कागल तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं व उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांच्या नेतृत्वाखाली कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. आतापर्यंत किती लोकांचे पंचनामे केले व कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळाली याची यादी द्या, यासह विविध प्रश्नांची सरबत्ती करत संभाजी भोकरे यांनी जाब विचारला. पंधरा ते वीस दिवस झाले मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून त्यामुळे सोयाबीन, भात, ऊस, भुईमूग इत्यादी अनेक पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणं, खतं, शेतीची मशागत केली आहे. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे पिकं पाण्याखाली गेली असून कर्ज कशानं फेडायचं ही काळजी शेतकऱ्यांना लागली असून शासनानं त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी असं निवेदन माननीय कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलंय. यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, कागल शहर प्रमुख अजित मोडेकर, उपजिल्हा संघटिका विद्याताई गिरी, म्हाळू करीकट्टे, वाहतूक सेना प्रभाकर थोरात, उपशहर प्रमुख अशोक पाटील, माजी तालुका प्रमुख संदीप कांबळे, विभाग प्रमुख वैभव आडके, विभाग प्रमुख दिनकर लगारे, उपतालुका प्रमुख दादाराव मालवेकर, शाखा प्रमुख रामदास पाटील, किरण दळवी, अजित बोडके, वैभव मोडेकर, युवासेना रामचंद्रगिरी चौगुले, रामचंद्रगिरी चंद्रकांत सांगले, शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
काही नदीकाठची पिकं पाण्यात आहेत, काही शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले नाहीत, काहींचे केलेत. या शासनाला, या महाराष्ट्रातली रेड्याच्या कातडीचं हे जे शासन बसलंय, या शासनाला आम्हाला निर कळवायचं आहे, यांना इशारा द्यायचा आहे. आज शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी कर्जबाजारी आहेत, खताचे दर वाढलेत, मोलमजुराचे दर वाढलेत, मशागतीचे दर वाढलेत. अशा वेळा शेतकऱ्यांना शेती करणं परवडत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन ऊस जे घातलाय, सोसायटीकडनं बँकेकडनं पीक कर्ज घेतलंय, ते पीक कर्ज आता शेतकऱ्यांना द्यायला देखील पैसे राहणार लागणार राहणार नाहीत. असा शेतकरी आज अडचणीत आहे. आमची मागणी आहे, ज्या शेतकऱ्यांची पिकं ह्या पावसामध्ये नुकसान झालेले आहे त्याचे ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांच्या खात्यावर निम्मी तरी रक्कम जमा झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि जर शासनाने जर ती रक्कम जर रक्कम जर शेतकऱ्यांच्या खात्यावर जर अदा केली नाही, दिली नाही, तर शासनाला शिवसेनेच्या वतीने आम्ही सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.